वळूयात पुढच्या बातमीकडे. अडुसष्ट वर्षाच्या इंदूताई उत्तीर्ण झाल्या. दहावीची परीक्षा आजी आणि नातू दोघेही एकाच वेळी उत्तीर्ण झालेले आहेत. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी परीक्षेची तयारी त्यांनी केली आहे. वर्ध्यामध्ये हिंगणघाट तालुक्यातील जामणी येथील अडुसष्ट वर्षाच्या आजीबाईंनी दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. सतरा नंबरचा फॉर्म भरून परीक्षा देणाऱ्या आजीचं सर्वत्र कौतुक होऊ लागलेलं आहे. आजीसोबत नातू देखील दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालाय. उत्तीर्ण झालेल्या इंदूताई यांना एकावन्न टक्के गुण मिळालेले आहेत, तर नातू धीरज याला पंच्याहत्तर टक्के गुण मिळालेले आहेत.
आम्ही आमच्या प्रथमच्या मार्फत ज्या काही क्रियाकृती वेगवेगळ्या माध्यमातून दिल्या जातोय त्या सोप्या पद्धतीच्या आहेत आणि त्या सहजरित्या महिलांना समजेल अशा ठिकाणी मोजक्या शब्दामध्ये आणि मोजक्या लेखनामध्ये त्यांना समजेल अशा ठिकाणी आम्ही त्यांना मार्गदर्शन करत असतो आणि त्या माध्यमातून ह्या महिला त्या यशस्वी गटात गटापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
आता हे वाटते का आपण पहिले शिकलो असतो तर खूप चांगलं झालं असतं असं वाटते. आता आमच्या इथं बचत गट आहे, बचत गटाची मी ह्या अध्यक्ष ह्या आहे, पुन्हा संघाचे अध्यक्ष आहो मी, तंटामुक्तीचे अध्यक्ष होती मी, तंटामुक्ती राबवली, अभियान राबवलं आणि काहीतरी करावं बा आणि एवढं करून आपल्या बायाले पुन्हा मार्गदर्शन करावं का मी जसं दहावी पास केली बा तसं तुम्ही करा.